ज्या पद्धतीने अमरावतीचे आमदार ज्यांनी बोलले काही दिवसाआधी की युवा स्वाभिमान पार्टी जर असेल तर आम्हाला युती करायची नाही. तुम्ही लोकसभेमध्ये जर थोडं मागे गेले तर लोकसभेमध्ये त्यांनी महायुतीच्या विरोधात जाऊन काम केलं. बोर्डावर फोटो सुद्धा आपला टाकू दिला नाही आणि खुलेआम नवनीत राणाच्या विरोधात काम केलं. कशासाठी? पाळ्यासाठी. आणि त्या ठिकाणी जेव्हा विधानसभेमध्ये अजितदादांचे कमसे कम 50 वेळा मला फोन आले. किती वेळा? राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेलजी यांचे 50 वेळा फोन आले की खोडकेंना मदत करा, अमरावती मतदारसंघाची आमची एक सीट उभी आहे, त्यांना मदत करा. पण आज 2000 मतांनी आलेला माणूस निवडून एवढा वाजत आहे, पण मी थोडासा जर त्यांचं जर ऐकलं नसतं, एक फेरफटका जर अमरावती मतदारसंघात मारला असता तर 10,000 मतांनी पाडलं असतं. पण एखाद्या महायुतीच्या नेत्याचं ऐकून जर एखादा बाउंड्रीवर जर पास झाला असेल तर त्यांनी एवढी गुरमी करू नये, एवढी दादागिरी करू नये. माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा नम्र असला पाहिजे, लवचिक असला पाहिजे, सगळ्यांचे आभार मानले पाहिजे, सगळ्यांना विनंती केली पाहिजे. पण मी नेहमी नेहमी पाहिलं की तीन-तीन वेळा पटकनी दिल्यानंतर सुधारले नाही.